नमस्कार, अ, मी Roshan Tathe, S M L limited म्हणजे सल्फर मिल्स लिमिटेड या कंपनीचा अहमदनगर अ, जिल्ह्याचा मी प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आपण आज चापडगावमध्ये आलेलो आहे. प्रगतिशील शेतकरी आणि युवा शेतकरी अ, आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी सलानेक्सचा वापर केला, तर त्यांनी वापर कसा केला आणि सलानेक्स झेड हे वापरून त्यांना काय फायदे झाले हे आपण त्यांनाच विचारू. अ, शेतकरी बंधूंनो नमस्कार, आपला थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी चंद्रशेखर देशमुख, अ, चापडगावमधून, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर आम्ही गायकवाड साहेबांकडून सलानेक्स हे एस एम एलचं प्रोडक्ट आणलं होतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला रोगप्रतिकार क्षमता क जास्त, म्हणजे कांदा रोग रोगाला बळी पडत नाही, कमी बळी पडतोय, कमी म्हणण्यापेक्षा बळीच पडत नाही.
हं.
आणि मुळांची वाढ असेल किंवा पाती वगैरे व्यवस्थित सगळं होतंय. ग्रोथ बाकीच्या तुलनेत, बाकीच्या प्रोडक्टच्या तुलनेत ग्रोथ पण फास्ट होते.
बरं, आता हा जो प्लॉट आपण बसलो इथं, याला वापरलाय तुम्ही?
हो, वापरलं.
बरं, याला तुम्ही कधी वापरलाय?
अं, लागवडीच्या वेळेस, पेर करण्याच्या वेळेस वापरले आपण त्याला.
लागवडीच्या वेळेला. आणि जबरदस्त. आणि अं, मागच्या प्लॉटला तुम्ही वापरलं नाही, तर याच्यात वापरलंय आणि त्यात न वापरलंय तर काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही हो. शंभर टक्के डिफरन्स आहे.
हां
मागचा जो प्लॉट आहे त्याची ग्रोथ आपण बघू शकता की कमी झालेली, आणि ह्याची ग्रोथ आपण बघू शकता की जास्त प्रमाणात ग्रोथ झालेली आहे ह्याची.
हां हां तर शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये जी कांद्याची साईज आहे, कांद्याची पातींची संख्या, वाढ, मुळांची संख्या, या सगळ्याच गोष्टी जर बघितल्या तर खूप चांगला बदल ह्या सलानेक्स झेडचा ह्या प्लॉटमध्ये दिसून आला आणि जिथं वापरलेलं नाही परिणामी त्याचा जो बदल आहे हा बदल दिसून आला. अं, तर तुम्ही वापरा आणि अजून इतर शेतकऱ्यांना देखील वापरायला सांगा.
नक्की नक्की शंभर.
धन्यवाद.
तेज नवे झळकू दे.